कधी तुमचं मन इतकं भारावून गेलं आहे का की जग विसरून तुम्ही फक्त गणरायाच्या चरणी मग्न झालात? कधी एखाद्या बालकाची निरागस भक्ती देवाला इतकी आवडली की देव त्याच्यासाठी स्वतः प्रकट झाले? होय, महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातला निसर्गरम्य पाली गावात अशीच एक अद्भुत कथा घडली. छोटासा बल्लाळ नावाचा मुलगा, त्याची निरागस भक्ती, वडिलांचा रोष आणि त्यातून प्रकटलेला स्वयंभू गणराय. गणेशाचा हा एकमेव अवतार आहे जो आपल्या भक्ताच्या नावाने ओळखला जातो, बल्लाळेश्वर गणपती. म्हणून आजच्या प्रवासात आपण चाललो आहोत अष्टविनायकांच्या तिसऱ्या स्थानाकडे, पालीच्या या पवित्र मंदिरात. इथे येताना केवळ दर्शन होत नाही, तर जणू भक्तीचा एक नवीन अध्याय आपल्या आयुष्यात कोरला जातो. चला तर मग भक्तीचा, इतिहासाचा आणि स्थापत्यकलेचा हा संगम अनुभवूया आणि जाणून घेऊया कसा गणराय बल्लाळेश्वर झाला. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. रायगड जिल्ह्याच्या हिरव्यागार टेकड्यांमध्ये झाडांनी वेढलेल्या छोट्याशा पाली गावात प्रवेश केला की एक वेगळी शांतता मनाला कवेत घेते. गावातील हवा वेगळीच भासते. मंद मंद झुळूक, पक्ष्यांचा किलबिलाट आणि दूरवरून कानावर येणारा एकच गजर, ganpati bappa मोरया. पाली हे गाव फक्त निसर्गासाठी नव्हे तर जगभरातल्या भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र आहे, कारण इथे विराजमान आहेत अष्टविनायकांपैकी तिसरे गणपती श्री बल्लाळेश्वर. महाराष्ट्र आणि देशभर गणपतीची हजारो मंदिरे आहेत, पण ही एकमेव जागा आहे जिथे गणपती स्वतःच्या नावाने नव्हे तर भक्ताच्या नावाने ओळखले जातात. बल्लाळेश्वर या नावात एक बालकाचा निरागस भक्तीचा इतिहास दडलेला आहे आणि तोच इतिहास या मंदिराला वेगळेपण देतो. ही कथा आहे त्रेतायुगातील. पाली गावात बल्लाळ नावाचा लहान मुलगा राहत असे. त्याचं मन गणपतीच्या भक्तीत गुंतलेलं असे. तो रोज मित्रांना सोबत घेऊन गणपतीची पूजा करायचा. लहानसा दगड शोधून त्याला मूर्ती मानायचा, त्याला फुलं अर्पण करायचा आणि सर्व मित्रांसोबत भक्ती गर्जना करायचा. बल्लाळाची भक्ती इतकी प्रगट होती की संपूर्ण गाव प्रभावित झालं. पण त्याचे वडील मात्र रागावले. त्यांना वाटलं मुलगा घरकाम विसरून फक्त देवपूजेत गुंतला आहे. एक दिवस त्यांनी संतापून बल्लाळाला झाडाला बांधून टाकलं. गणपतीची अस्थायी मूर्ती फोडून टाकली. पण कल्पना करा, छोटासा बल्लाळ अश्रूंनी भिजलेला, वेदनेत असताना सुद्धा तो गणपतीचं नामस्मरण करत होता. बल्लाळची हाक ऐकून गणपती स्वतः प्रकट झाले. साधूच्या रूपात ते आले. बल्लाळाला झाडापासून मुक्त केलं.
बल्लाळा, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे, माग तुला काय हवं आहे, असे गणपतीने विचारले. डोळ्यातून अश्रू ढळत असताना बल्लाळने एकच मागणी केली, बाप्पा, तुम्ही कायम इथेच राहा, जेणेकरून माझ्यासारखा प्रत्येक भक्त तुमच्या कृपेला लाभेल. गणपतीने त्याची विनंती मान्य केली आणि तिथे स्थायिक झाले आणि म्हणूनच पालीचा गणपती बल्लाळेश्वर म्हणून ओळखला जातो. मंदिराचा इतिहास 11व्या शतकापर्यंत जातो. सुरुवातीला लाकडाचं बांधकाम होतं, पण 1760 मध्ये श्री फडणवीसांनी मंदिराला दगडी रूप दिलं. विशेष म्हणजे मंदिर श्री अक्षराच्या आकारात बांधलेलं आहे. सिमेंट सोबत शीस मिळून भक्कम बांधणी झाली आहे, त्यामुळे भूकंपाच्याही झटक्यांनी हे मंदिर अबाधित राहतं. मंदिर पूर्वाभिमुख आहे. सूर्योदयाच्या वेळी मूर्तीवर सूर्यकिरण पडतात, त्या क्षणी गाभाऱ्यातील शांततेत मूर्ती सोनेरी प्रकाशाने उजळून निघते. हा अनुभव जणू देवी दर्शनासारखा असतो. मंदिराच्या सभोवती स्वच्छ प्रांगण, दोन पवित्र तलाव आहेत. गाभाऱ्यात दोन भाग आहेत, आतला 15 फूट आणि बाहेरचा 12 फूट उंच. मुख्य सभागृह हा 40 फूट लांब, 20 फूट रुंद आणि 8 कोरीव खांबांनी सजलेला आहे. हे खास खांब सायप्रस वृक्षासारखे कोरलेले आहेत, जे अनंततेचे आणि दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जातात. गर्भगृहातील बल्लाळेश्वर गणपती राजस्वरूपात विराजमान आहेत. त्यांची सोंड डाव्या बाजूला वळलेली आहे, ज्याकडे समृद्धीचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. डोळे आणि नाभीवर बसवलेले हिरे मूर्तीला दिव्य तेज देतात. मुख्य मंदिरात प्रवेश करण्याआधी भक्त प्रथम धुंडी विनायकाचे दर्शन घेतात. असं मानलं जातं की हा तोच दगड आहे ज्याला बल्लाळ आणि त्याच्या मित्रांनी पूजलं होतं. या दर्शनाने भक्तांना पौराणिक कथेतलं सत्य अनुभवायला मिळतं. पालीचं बल्लाळेश्वर मंदिर वर्षभर नेहमी गजबजलेलं असतं. गणेश चतुर्थीला मंदिरात दिव्य रोषणाई, फुलांची सजावट, अखंड आरत्या, भव्य मिरवणुका होतात. तर भाद्रपद उत्सव काही दिवस चालतो, ज्यामध्ये दररोज पालखी, मिरवणुका, भजन कीर्तन आणि महाप्रसादाची सोय असते. माघी उत्सव देखील खास मानला जातो. विशेष पूजा, अभिषेक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. या सणांमध्ये भक्ती आणि आनंदाचा संगम दिसतो. जणू गावचं गाव गणरायाच्या चरणी वाहून जातं. मंदिरात पाऊल टाकताच भक्तांना सकारात्मक ऊर्जा जाणवते. घंटानाद, उदबत्तीचा सुगंध आणि गजर सगळं मिळून वातावरण दैवी होतं. येथील प्रसाद, मोदक, लाडू भक्तांसाठी खास आकर्षण आहे. मंदिराजवळच्या छोट्या दुकानात गणपतीच्या मूर्ती, हस्तकला वस्तू विकल्या जातात. या गोष्टी यात्रेची आठवण कायम ठेवतात. पालीचं हे मंदिर केवळ दर्शनाचं ठिकाण नाही, तर आत्म्याला शांतता देणारं, श्रद्धेला अधिक गहिरं करणारं एक स्थळ आहे. तर ही होती पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीची अद्भुत कथा, जिथे भक्तीने देवाला वश केलं. लहानसा बल्लाळ, त्याचा हट्ट, त्याची भक्ती आणि त्यावर गणरायाची कृपा. या कथेतून एक गोष्ट लक्षात येते, देवाला सोन्याचं मंदिर नको, भव्य यज्ञ नको, त्याला हवी असते ती निरागस आणि शुद्ध भक्ती. आणि ती जर मनापासून केली तर देव नक्कीच प्रतिसाद देतो. आजही हजारो भक्त पालीत येतात, गणपतीच्या पायाशी डोकं ठेवतात आणि निघताना मनातील चिंता, अडथळे मागे टाकून समाधान घेऊन परततात.
ashtavinayak यात्रेतलं हे तिसरं स्थान आपल्याला शिकवतं की खरी भक्ती म्हणजे भक्ताचा देवावरचा पूर्ण विश्वास. तर पुढच्या भागात आपण भेटणार आहोत अष्टविनायकातील चौथ्या देवतेला, म्हणजेच महाडच्या वरद विनायकाला. तोपर्यंत मनात एकच गजर घुमत राहू द्या, ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेच होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.